सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची सूचना. नमस्कार, मी जयराम कदम, ITC प्रतिनिधी, ITCMAARSमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील उन्हाळी ज्वारीची लागवड केली होती व नुकतीच या ज्वारीची कापणी झालेली आहे आणि महिनाभराच्या या सातत्याने पडत असलेल्या अवकाळी पावसाच्या पाण्यामुळे या ज्वारीच्या धसकटांना हिरवीगार अशी पालवी फुटलेली आहे आणि या पालवीकडे आपली जनावरे आकर्षित होऊन ती पालवी खात आहेत. परंतु या पालवीमध्ये विषारी घटक निर्माण झाल्याने जनावरांना करळ लागून मृत्यू होण्याची शक्यता असते. तर शेतकरी बांधवांना एक आव्हान आहे की त्यांनी आपले पशुधन जपण्यासाठी या ज्वारीमध्ये आपली जनावरे बांधू नयेत. या हिरवळीपासून आपल्या जनावरांना लांब ठेवावे. धन्यवाद.